हॅलो, शुभ सकाळ तुम्हा सर्वांना. मी प्रिया स्वागत करते तुमचे पुन्हा एकदा आपल्या या नवीन व्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सर्व मस्त आणि मजेतच असाल. तर बघा, आपल्या व्लॉगची सुरुवात मी सकाळी सकाळीच केलेली, म्हणजे सर्व माझं इथं आवरलेलं, साफसफाई वगैरे सर्वच झालेली आणि इथं मुलांच्या टिफिनसाठी मी बनवलेल्या चपात्या आणि म्हणजे आमच्या सर्वांसाठी दुपारीच्यासाठी पण मी बिरडाच बनवलेला. आईंनी मला लवकरच बिरडा वगैरे निवडून दिलेला. मग म्हटलं दु-, म्हणजे वेगळी काय भाजी बनवण्यापेक्षा, आणि काव्याला पण बिरडा आवडतो म्हणून मग मी सकाळीच बिरडा बनवलेला मुलांसाठी. तोच मग आम्हाला दुपारी पण टिफिन म्हणजे आम्हाला दुपारी जेवणासाठी ठेवलेला. तर बघा, इथे काव्याचं टिफिन वगैरे मी अगोदरच भरून म्हणजे रेडी करून दिलेला आणि त्यानंतर इथे जियांशचा टिफिन मी भरत होते. एकदा काय टिफिन वगैरे भरून म्हणजे मुलांचे व्यवस्थित भरून ठेवले ना की मग आपली आपली कामं आपल्याला करायला मोकळे. तर बघा, इथे ना आता सुरुवातीलाच म्हणजे सोमवारचा हा व्लॉग आहे, जेव्हा तीन तारखेचा आता मी तुमच्यासोबत हा अपलोड करते. तर बघा, स व्यवस्थित असं सिलेबसप्रमाणे सर्व नोटबुक्स बुक्स बॅगमध्ये भरून घेतली, टिफिन बॉटल वगैरे, म्हणजे सर्व त्याची काव्याची काव्या सर्व म्हणजे मोठी आहे ना काव्या, त्याच्यामुळे तिचं ती सर्व मॅनेज करते, पण जियांशचं सर्व मलाच करायला लागतं. मग तेच इथं पहिले त्याचे युनिफॉर्म वगैरे सर्व घालून घेतला, त्यानंतर टिफिन वॉटर बॉटल सर्व भरून घेतला. आणि मी त्याला नेहमी म्हणजे स्कूलमध्ये जाण्याच्या अगोदर थोडा तरी पाणी प्यायला लावतो, कारण स्कूलमध्ये कसं मग मुलांचं इतकं काही लक्ष पण नसतं पाण्याच्या पाण्याकडे वगैरे, काय टिफिन वगैरे खाल्ल्यानंतरच पितात ती. त्याच्यामुळं मग मी घरून थोडा जाताना पाणी वगैरे पाजूनच पाठवते त्याला. तर बघा, इथं मग त्याची तयारी करून मी त्याला स्कूलमध्ये घेऊन चाललेली आणि तेवढ्यातच काव्या पण निघालेली. बघा, मग एकीकडे काव्या गेली आणि त्यानंतर मग मी जियांशला पण सोडवायला, काव्या थोडी लवकर जाते स्कूलमध्ये, जियांश थोडा लेट जातो, मग त्याला मी म्हणजे त्याची गाडी तिथे घेऊन जाते. त्यानंतर मग तो जातो त्याच्या त्याचं म्हणजे त्या गाडीमध्ये. आणि त्यानंतर बघा, इथं मग मी माझे सर्व आवरलेलं, सकाळी हे काम करायचं होतं म्हणजे लवकरच, पण मला ते काय सकाळी मुलांचंच वगैरे आवरताना झालेलं. इथं म्हणजे सोमवारी दोन तारीख होती, तसेच दोन तार सोमवारी तीन तारीख होती. आदल्या दिवशीच काही तुळशींचे लग्न लावून घेतलेली, पण माझं ते राहून गेलेलं म्हणून मी तीन तारखेला सोमवारी तुळशींचे लग्न लावलेली बघा. तर त्यासाठीच माझी इथं हार बनवण्याची तयारी चालू होती बघा. संध्याकाळी तुळशींच्या लग्नासाठी पण हार लागणार होते आणि म्हणजे समर्थांसाठी पण. तर मग तीन हार बनवून घेतले मी, एक तुळशी मातेसाठी, एक श्रीकृष्णांसाठी आणि एक अधिष्ठानाला. तर बघा, असे हार वगैरे घालून घेतलं. हार घातल्यानंतर आणि ही जी फुलं आहेत ना पिंक कलरची, त्याच्याने पण मस्त देवघराला म्हणजे लुक येतो आणि ती संध्याकाळपर्यंत मस्त म्हणजे अशी टवटवीतच असतात बघा. लाल जास्वंदीची फुलं आहेत ना ती लगेचच मावळतात, पण ही जी पिंक कलरची जास्वंदीची फुलं आहेत ना संध्याकाळपर्यंत अशीच बहरलेली असतात. तर बघा, त्यानंतर इथं मला तर वाटतं दुपारचं जेवण वगैरे माझं आवरून झालेलं आणि आता माझी तुळशीच्या लग्नाची तयारी चालू होती. साडेचारची वेळ असेल आणि मग मी इथं सर्व अंगण वगैरे झाडू मारून घेतलेला आणि तसं पण सकाळी झाडतेच, पण संध्याकाळपर्यंत परत ही झाडांची पानं वगैरे खाली पडतात, मग ते पण झाडू मारून घेतलं. तुळशीसमोर चारही बाजूला मस्त अशी म्हणजे पावलांचीच रांगोळी काढलेली मी, गोपाऊल आणि आपली जी महालक्ष्मीची पावलं असतात ना तीच पावलं काढून घेतलेली. नेहमी म्हणजे अशी ही शुभ कार्याला शुभ चिन्हांची पा रांगोळी काढली ना तर मग बघायला पण बरं वाटतं आणि बरं वाटतं. तर बघा इथं लगेचच रांगोळी पण काढून घेतली मी. म्हणजे कसा काव्याची शाळा म्हणजे पहिला दिवस होता हा शाळेचा पण काव्याचा, मग ती येईपर्यंत माझी बहुतेक तयारी झाली पाहिजे असा माझा चालू होता. मग ती येईपर्यंत तोपर्यंत मग आपली जी लग्न लावता येईल आपल्याला. यावेळेला जियांश तसा सव्वा अकरा शाळेत जातो, त्याची शाळा बारा वाजता असते, पण तीन वाजता सुटतो, मग तो साडेतीन वाजेपर्यंत घरी येतो. तो या वेळेला आलेला आणि इथं काव्या अजून काव्या पाच साडेपाचला येते, मग ती येईपर्यंत माझी ही बाकीची कामं चालू होती. मुलांसमोर पण ही काही म्हणजे चांगली कामं केली ना का मग मुलांचं पण माहिती पडते त्यांना पण की म्हणजे मम्मी अशी करते, मग याच्या पुढे आपल्याला पण असे करायला लागतील. सणांचं महत्त्व त्यांना पण कळतं. तर बघा इथं जियांश पण मध्ये मध्ये लुडबुड करत होता, तुम्हाला यापुढे दिसेलच का मम्मी आज काय आहे, आज तू का रांगोळी करता, असं म्हणजे बारा प्रश्न त्याचे चालूच होतं. त्याच्या प्रश्नांना उत्तरं देत देत माझं इथं काम चालू होता. तुम्हाला यापुढे दिसेलच बघा. मुलं असली ना की म्हणजे जरा बरं वाटतं सणांचे पण, कारण लुडबुड लुडबुड असली की बरं वाटतं. तर बघा इथं मी चारही बाजूला तुळशीच्या रांगोळी काढून घेतली. त्या सकाळी मी काय दारासमोर रांगोळी काढली नव्हती, जरा म्हणजे बाकीचीच कामं आवरता आवरता मला झालेला. तर मग संध्याकाळीच मी तशी दारासमोर पण रांगोळी काढलेली आणि तुम्ही बघू शकता आता जियांशचं कसं निरीक्षण चालू आहे. त्याचं प्रश्न विचारणं काही संपत नव्हतं, पण असो. तर बघा अशी साधी सिंपल रांगोळी काढून घेतलेली, पण कोणताही सण असला ना की रांगोळी असली ना की म्हणजे प्रसन्नच वाटतं बघा, हा सण असल्यासारखा वाटतं. आणि त्यानंतर सकाळी बघा मी म्हणजे तू उंबरठा पूजन वगैरे केलेलं आणि फुलं पण ठेवलेली ना. फुलं ठेवल्यानंतर म्हणजे घरात जर कोण पाहुणा वगैरे येत असेल ना, म्हणजे येणाऱ्या माणसाला पण जरा बरं वाटतं बघून. असं तर माझी ही सगळी संध्याकाळची तयारीचीच कामं चालू होती. इतक्यात काव्य पण आलेली स्कूलमधून. आणि आता जसं हिवाळ्याचे दिवस सुरू झालेत ना तसं दिवस छोटा होतो बघा आणि रात्र मोठी. आणि लवकरच म्हणजे पावणे सहा सहाच्याच वेळेला इतका काळोख झालेला बघा. ब लगेचच व्हिडिओमध्ये पण प फरक वाटतो बघा. व्हिडिओ पण लगेच मग काळोखात इतकी काही खास येत नाही, तरी पण तुम्ही कंटिन्यू करा. साध्या सिंपल पद्धतीने जे घरात होतं ना अवेलेबल त्यातच मी तुळशींचं लग्न लावून घेतलेलं बघा. फक्त ओटीचं सामान आणि ही जी ओढणी टाकली ना मी तुळशीवर, ती तुळशी मातेवर, ती फक्त मी नवीन आणलेली आहे. आणि ऊसाचं एक म्हणजे ऊसाची काठी असते ना ते, इथं बाबांना जायचं होतं मला तर वाटतं कुठेतरी बाहेर, म्हणून त्यांची जरा घाई चालू होती. तर त्यानंतर मग त्यांना अचानक म्हणजे सा समजलं की थोडा टाईमच जायचे, मग ते लग्न लावेस तोपर्यंत थांबलेलं. इथं माझी ही पूजेची तयारी चालू होती, रांगोळी वगैरे साधी सिंपल काढून घेतलेली मी. जियांश आणि बाबांनी दोघांनी अंतरपाट धरलेला बघा इथं. मोबाईलवरच मी मंगलाष्टके लावून घेतलेली आणि जियांश कंटाळा म्हणून त्यानंतर मग काव्या धरायला होती बघा. आम्हाला तर वाटतं काव्याचे पप्पा नव्हते घरात असो. तर बघा लग्न लावून झाल्यानंतर तुळशी मातेंकडून मी श्रीकृष्णांना हार घालून घेतला आणि श्रीकृष्णांकडून तुळशी मातेला पण हार घालून घेतला बघा. आमच्याकडे ना म्हणजे नेम दरवर्षी मी पण बाहुल्या असतात बघा, बे काठाच्या काठीच्या अशा बाहुल्या बनवतात नवरा नवरी.
पण यंदा मी डायरेक्ट म्हणजे असं बघते ना मोबाईलवर, तर मी असा विचार केलेला की यंदा तुळशी मातेचे लग्न एकतर शालिग्राम देवांशी किंवा श्रीकृष्णांशी लावतात, पण मी माझ्याकडे श्रीकृष्णांची मूर्ती होती, मग श्रीकृष्ण आणि तुळशी माते यांचंच लग्न लावून घेतलं. त्यानंतर मग मस्त ओटी वगैरे पण भरून घेतली तुळशी मातेची. आणि मग मन नैवेद्यासाठी मी बनवलेले अनारसे, दुसरा काय माझ्याकडे म्हणजे गोड बनवण्यासारखा नव्हता, मग मी अनारसेच बनवून घेतलेले, लाह्या आणि बत्ताशे यांचा नैवेद्य दाखवून घेतलं. असं तर अशा सिंपल पद्धतीने तुळशींचं लग्न लावून घेतलेलं मी. आणि जे दिवाळीचे उरलेले फटाके होते ते मुलांनी एन्जॉय केले बघा. जास्त करून जियांश फटाके काय घेत नाहीत, संपूर्ण दिवाळी गेली पण दिवाळी झाल्यानंतर तो फुलभाजी हातात घ्यायला लागलेला बघा. आणि काव्या मस्त एन्जॉय करते सर्व फटाके. तर बघा फटाके वगैरे मुलांनी वाजवून आणि मग त्यानंतर आम्ही पण साधं आणि सिंपल जेवण वगैरे करून घेतलं. तुम्हाला कसा वाटला माझा आजचा हा छोटासा व्हिडिओ? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट नक्की करत जा, म्हणजे मला पण मग तुमच्याशी जरा बोलता येईल कमेंट. चला तर मग मी हा व्हिडिओ इथेच एंड करते, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा आणि बाय बाय.